शेतीला आधुनिकतेची जोड दिली तरच शेतकरी आर्थिक संपन्न होऊ शकतो असं म्हटलं जातं. सध्या ग्रामीण भागामध्ये ड्रोनद्वारे सोयाबीनची फवारणी करताना आपल्याला बरेच शेतकरी दिसत आहेत. दिंद्रुडमध्ये हा प्रयोग एका तरुण शेतकऱ्याने केला आहे. नेमका हा तरुण कोण आहे? या शेतकऱ्यानं ड्रोनद्वारे सोयाबीनची फवारणी नेमकी का केलेली आहे? नेमका हा स्पेशल रिपोर्ट आता आपण पाहूया. अवघ्या अर्धा तासामध्ये 3 एकरची सोयाबीन फवारणी ड्रोनद्वारे केली जाते. आपण पाहतात ड्रोनद्वारे सोयाबीन कशी फवारली जात आहे. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील तरुण शेतकरी अमोल ठोंबरे यांनी हा त्यांच्या सोयाबीनच्या शेतीमध्ये ड्रोनद्वारे फवारणी करण्याचा प्रयोग केलेला आहे. नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं ड्रोनद्वारेच त्यांनी फवारणी का केलेली आहे, नेमकं वैशिष्ट्ये काय आहे, फायदा काय होणार आहे.
आज आपण सोयाबीन पिकासाठी ड्रोनद्वारे फवारणी करत आहोत. तर बदलत्या काळानुसार शेतकऱ्याला पण बदलणं गरजेचं आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याची गरज आहे. त्यामुळं आपण ड्रोनद्वारे आज कीटकनाशक व बुरशीनाशक सोयाबीन पिकासाठी फवारणी केलेली आहे. याचा फायदा असा आहे की पारंपरिक शेतीमध्ये माणसाला स्वतः फवारणी करून सोयाबीन पिकामध्ये जाणं आजच्या परिस्थितीला थोडं कठीण आहे. सोयाबीनची वाढ भरपूर झालेली आहे आणि त्याला पर्याय म्हणून आज जे तंत्रज्ञानाचा वापर आपण करणं काळाची गरज आहे, म्हणून आम्ही ड्रोनद्वारे आज फवारणी केली आहे.
सोयाबीनची ड्रोनद्वारे होणारी फवारणी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात यावेळी शेतकरीसुद्धा आले होते. कारण अमोल ठोंबरे यांची जमीन बीड परळी हवे लगत आहे, दिंद्रुड शिवारामध्ये आहे. त्यामुळं रस्त्यावर जाता येता शेतकरी या ठिकाणी थांबून पाहत होते. या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आता आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी हनुमंत काशीद, राहणार चिखली, तालुका धारूर येथून इथं दिंद्रुड येथे अमोल ठोंबरे यांच्या शेतात उपस्थित झालेलो आहे. तर नौका प्रयोग म्हणण्यापेक्षा खरंच उत्सुकता म्हणूनच मी इथपर्यंत आलो आणि दिंद्रुडमध्ये सद्यस्थितीमध्ये शेतामध्ये ड्रोनद्वारे फवारणी माझ्या पाठीमागं चालू आहे. तर विशेषतः विशेष सांगायचं जर झालं याचं तर सध्या शेतकरी म्हणजे सोयाबीनच्या फवारणीमध्ये फवारणी का कमी घेतो ह्याचं एक रिजन असं आहे की फवारणीची ऐन वेळेस फवारणी करते वेळेस सोयाबीनमध्ये खूप दाटवा आणि झाडं मोठाले होत असल्यामुळं त्याच्यामध्ये इचूकाडा व विषबाधा शेतकऱ्याला होण्याची खूप दाट शक्यता असते. त्याच्यामुळं शेतकरी बरेच फवारणी फवारणीची कमतरता करतात, त्याच्यामुळं यील्ड अर्थात उत्पादन सोयाबीनचं घटतं ह्या फवारणीमुळं. तर हे जे आता ड्रोन जे नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्निक हे अवेलेबल झालेलं आहे, तर हे खरंच आम्ही फक्त ऐकून होतो, पण आज प्रत्यक्षामध्ये अमोलजी ठोंबरे आपले दिंद्रुड येथील शेतकरी यांनी आम्हाला प्रत्यक्षात हे कसं द्रोण असते, कशी फवारणी हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर प्रयोग आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे आम्ही बघितल्यानंतर आमच्यासुद्धा शेतामध्ये आम्ही हा प्रयोग अंमलात आणल्याशिवाय राहणार नाहीत. खूप सुंदर अशा प्रकारची फवारणी चालू आहे. औषधाची बचत होणार आहे आणि शेतकऱ्याचीसुद्धा सिक्युरिटी, सुरक्षा याच्यामध्ये खूप फायदेशीर होणार आहे. तरी हा ड्रोनचा प्रयोग म्हणजे अतिशय सुंदर आहे आणि असे ड्रोन जर उपलब्ध झाले तर शेतकऱ्याची मेहनत, औषध आणि होणारी विषबाधा, त्याच्या जीवाला होणारा धोका हा टळणार आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
ड्रोनद्वारे सोयाबीनची फवारणी खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ड्रोनचा वापर करून सोयाबीनची, कापसाची फवारणी केली पाहिजे असं आता सर्वसामान्य शेतकऱ्यांना वाटू लागलं.